संध्याकाळच्या वेळी लाईट गेल्यानंतर मी माझ्या मित्राच्या विधवा बहिणीला, मी स्वप्नील, मी गुजरातमध्ये राहतो. काही दिवसांपूर्वी माझ्या मित्राच्या लहान बहिणीचं लग्न होतं. तेव्हा लग्नाची पूर्ण तयारी, लग्नात धावपळ, सगळीच कामं मीच करत होतो. पण माझ्या मित्राला अजून एक विधवा बहीण होती. मला हे तिथे गेल्यानंतर समजलं होतं. मग मी माझ्या मित्राच्या घरी गेल्यावर सगळी कामं केली होती. माझी बहीण या नात्याने तिच्या लग्नात कामं करणं माझं कर्तव्यच होतं. माझ्या मित्राची विधवा बहीण खूप सुंदर होती. तिचं लग्न झालं असं वाटतच नव्हतं. तिचं नाव प्राजक्ता होतं आणि माझ्या मित्राने आमच्या बॉसकडून लग्नासाठी 8 दिवसांची सुट्टी घेतली होती. माझ्या मित्राच्या घरी त्याची मोठी विधवा बहीण आणि त्याची लहान बहीण दोघीच होत्या. त्याला या दोघींशिवाय कोणीच नव्हतं. दुसरा कोणी जवळचा असेल तर तो मीच होतो. त्याचे वडील नव्हते आणि आईला आपल्या मुलीला विधवा झाल्याचं बघून हार्ट अटॅक आला होता. त्याची परिस्थिती फारशी चांगली नव्हती. लग्न म्हटल्यावर जोमाने करावं लागणार म्हणून मी आणि माझ्या मित्राने मोटरसायकलवरून सगळ्यात पहिल्यांदा हलवाई फिक्स केला. नंतर मंडपाचं सगळं सामान घरी आणून ठेवलं आणि नंतर रुखवतासाठी लागणारं सामान आणण्यासाठी गेलो. लग्न जवळ आलं होतं, पण म्हणावी तशी तयारी झाली नव्हती. माझी आणि माझ्या मित्राची खूप धावपळ होत होती आणि आम्ही हे सगळं एकाच मोटरसायकलवरून करत होतो, कारण आमच्याकडे दुसरं साधन पण नव्हतं. लग्नाला आता मोजकेच दिवस राहिले होते, त्यामुळे आम्ही खूप गडबडीने सगळी कामं करत होतो आणि या सगळ्यांमुळे आम्हाला पैसेही जास्त खर्च करायचे नव्हते, कारण माझ्या मित्राच्या लग्नासाठी तेवढं बजेट नव्हतं. तो खूप गरिबीतून वर आला होता, तरीही त्याने रुखवतात कोणत्याही गोष्टीची कमी केली नव्हती. TV, fridge, washing machine, cooler अशा भरपूर सामान घेऊन दिलं होतं, कारण आपल्या बहिणीला सासरी त्रास होऊ नये यासाठी. लग्नाचा दिवस आला आणि त्याच्या लहान बहिणीचं लग्न चांगल्या पद्धतीने पार पडलं. मग माझा मित्र मला अजून काही दिवस थांबण्यासाठी विनंती करत होता. मी दिल्लीवरून गुजरातला खास त्याच्या बहिणीच्या लग्नासाठी आलो होतो. तो जास्त फोर्स करू लागला म्हणून मी अजून काही दिवस थांबण्याचा निर्णय घेतला आणि अशातच माझी प्राजक्ताशी ओळख झाली. माझा मित्र आणि बाकी सगळे प्राजक्ताला फक्त दिदी या नावानेच बोलवत होते, म्हणून मीही त्यांना दिदी म्हणू लागलो. माझ्या मनात नसतानाही एक दिवस प्राजक्ता तिच्या शेजारच्या काकूसोबत गप्पा मारत बसली होती. पण मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटलं की त्यांनी पांढरी साडी नेसली होती आणि एका साडी विकणाऱ्याला त्या दोघींनी बोलवून घेतलं आणि त्या दोघी साडी पसंत करत होत्या. मी तिकडे गेलो आणि त्यामधील लाल रंगाची साडी उचलली. मग तिथे जमलेल्या सगळ्या जणी माझ्याकडे बघू लागल्या आणि आपापसात बडबडू लागल्या. त्यामधील एक बाई म्हणाल्या की तुला माहीत नाही का प्राजक्ता विधवा आहे? हे ऐकून मी खूप हैराण झालो. पण प्राजक्ता माझा हात पकडून मला एका रूममध्ये घेऊन गेली आणि मला म्हणाली, काही हरकत नाही स्वप्नील, कदाचित तुला माहीत नव्हतं की मी विधवा आहे. असं म्हणून तिच्या डोळ्यात अश्रू येऊ लागले. मला तिचं दुःख समजत होतं, कारण एवढ्या तरुण वयात असं विधवेचं जीवन जगणं खूप कठीण असतं.
मग मी प्राजक्ताला समजावत म्हणालो, काहीच हरकत नाही प्राजक्ता. मला प्राजक्ताला दिदीचा दर्जा बिलकुल द्यायचा नव्हता, कारण तिला बघितल्यानंतर मी ठरवलं होतं की लग्न करेन तर हिच्यासोबतच करेन, कारण प्राजक्ता रंगाने गोरीपान आणि दिसायला खूपच सुंदर होती. मी प्राजक्ताला खूप वेळ सॉरी म्हणालो, कारण माझ्यामुळे तिचा सगळ्यांसमोर अपमान झाला होता. प्राजक्ता खूपच रडत होती. तिच्या डोळ्यांमध्ये दुःखाचे अश्रू बिलकुल शोभा देत नव्हते. प्राजक्ता काही केल्या शांत होत नव्हती. मग तिच्याजवळ गेलो आणि तिचे अश्रू पुसू लागलो. ती आतून खूप उदास आणि दुःखी झाली होती आणि तिची ही जखम भरणं खूप कठीण होतं. मग अचानक प्राजक्ताने मला मिठीत घेतलं. मी पण तिला काहीच बोललो नाही. तिने मला जेव्हा मिठीत घेतलं होतं तेव्हा तिने मला सोडूच नये असं वाटत होतं. आयुष्यभर मला तिने असंच मिठीत घ्यावंसं वाटत होतं. आम्ही 2-3 मिनिटे मिठीत एकमेकांच्या प्रेमाचा अनुभव घेत होतो, पण अचानक प्राजक्ताने मला तिच्यापासून वेगळं केलं. मीही खूप घाबरलो होतो, कारण असं कोणाच्या तरी मिठीत जाणं म्हणजे माझ्यासाठी साधी गोष्ट नव्हती. मग मी काहीतरी कामाचं निमित्त काढून रूमच्या बाहेर आलो, पण मी तो स्पर्श काही केला विसरू शकत नव्हतो, कारण मला प्राजक्तावर मनापासून प्रेम झालं होतं. मी जेवढे दिवस तिथे होतो तेवढे दिवस मी प्राजक्तासाठी सकाळी सकाळी चहा कॉफी घेऊन जात होतो आणि त्या निमित्ताने माझी आणि प्राजक्ताची खूप चांगली ओळख झाली होती आणि ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं होतं. आम्ही दोघे एकमेकांशी खूप छान गप्पा मारत होतो. एक दिवस माझा मित्र काही कामानिमित्त बाहेर गेला होता आणि मी माझ्या रूममध्ये बसलो होतो. संध्याकाळची वेळ असल्यामुळे प्राजक्ता माझ्यासाठी चहा घेऊन आली होती. मी टॉवेल गुंडाळून बसलो होतो. ती आल्यावर अचानक मला काहीच सुचलं नाही. मी पटकन उठलो आणि माझ्या रूममध्ये गेलो आणि पॅन्ट घालून बाहेर आलो. माझ्या अशा वागण्याने आम्हा दोघांना काय बोलावं काही सुचत नव्हतं. माझं तर लाजेने पूर्ण हाल झाले होते. प्राजक्ताने मला चहा दिला आणि मला वाटलं की ती आता लगेच निघून जाईल, पण मी चहा पिऊपर्यंत ती गेलीच नाही. मग प्राजक्ताने स्वतः माझ्यासोबत बोलण्याचा पुढाकार घेतला आणि मला म्हणाली, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. पण ती जे काही म्हणाली ते ऐकून मला वेगळाच आनंद झाला होता. तिने मला डायरेक्ट प्रपोज केलं आणि म्हणाली, मी तुमच्यावर कसं प्रेम करू लागले आहे हे माझं मलाच समजलं नाही. मग माझ्याही तोंडातून लगेच गेलं की प्राजक्ता, माझीही तुला बघितल्यापासून झोपच उडाली आहे. मला फक्त तुझा चेहरा डोळ्यासमोर दिसतो. मग प्राजक्ताने माझा हात पकडला आणि आम्ही दोघं एकमेकांच्या एवढ्या जवळ आलो की एकमेकांचा श्वास सहज ऐकू येत होता. प्राजक्ता लाजून लालबुंद झाली होती. तिच्या चेहऱ्यावर वेगळंच तेज खुललं होतं. पण अचानक लाईट गेल्यामुळे प्राजक्ताने घाबरून मला घट्ट मिठी मारली. मीही तिला संधीचा फायदा घेऊन खूप घट्ट मिठी मारली. माझं वय 28 असेल. तिच्याकडे बघून वाटत होतं की तिला या क्षणाला माझ्याशी लग्न करायचं आहे. तिचा पहिला नवरा लग्नाच्या एका वर्षातच तिला कायमचा सोडून गेला होता.
आमच्यामध्ये पुढे काही होणार तेवढ्यात लाईट आल्यामुळे आम्ही भानावर आलो आणि एकमेकांपासून बाजूला झालो. त्यानंतर मी 4-5 दिवसांनी दिल्लीला आलो, पण मला प्राजक्ताशिवाय आता एक क्षणही घालवणं कठीण झालं होतं. मग मी माझ्या आईवडिलांना प्राजक्ताबद्दल सगळं काही सांगितलं. प्राजक्ताबद्दल ऐकून त्यांनाही तिचं खूप वाईट वाटलं. मी दिल्लीला येताना तिचा फोन नंबर घेऊन आलो होतो. आता आम्ही रोज एकमेकांसोबत बोलतो आणि माझ्या घरच्यांनी प्राजक्तासोबत लग्न करण्याची परमिशन दिली आहे. आम्ही आता लवकरात लवकर लग्न करणार आहोत. मला आता फक्त तिच्या भावाची म्हणजेच माझ्या मित्राची परमिशन हवी आहे. तो देईल का मला त्याच्या विधवा बहिणीसोबत लग्न करण्याची परमिशन? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो?